नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात कूलरशिवाय राहता येणे कठीणच आहे, नाही का? पण तुम्हाला माहिती आहे का कूलरचा शोध कोणी लावला? आज आपण कूलरच्या इतिहासाचा मागोवा घेणार आहोत आणि जाणून घेऊया की या तंत्रज्ञानाच्या मागे कोणते शोधक होते. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल वरती. प्राचीन काळातील कूलिंग तंत्रज्ञान. कूलिंग तंत्रज्ञानाचा इतिहास हजारो वर्षापूर्वीचा आहे. प्राचीन इजिप्त आणि पर्शियन विंड कॅचर नावाच्या संरचनाचा वापर करून घरात थंड हवा आणली जात होती. या संरचना वाऱ्याला पकडून पाण्याच्या स्रोतावरून हवा थंड करून घरात सोडल्या जायची. सोळाव्या शतकात लिओनार्डोने हायग्रोमीटर तयार केला, जो हवामानातील आर्द्रता मोजण्यासाठी वापरला जात होता. त्याने एक पाण्याचा चाकाचा वापर करून हवा थंड करण्याची यंत्रणा देखील विकसित केली होती. तीन. अलेक्झांडर ट्विनिंगचा शोध. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये न्यूयॉर्कच्या अभियंता अलेक्झांडर यांनी पाण्यात भिजवलेल्या पॅड्सवरून हवा फुंकून थंड करण्याचे उपकरण तयार केले होते. हे उपकरण आधुनिक EvaporativeCooler पूर्वरूप मानले जाते. चार. WillisCarrier आणि आधुनिक एअर कंडिशनिंग. एकोणीसशे दोन मध्ये अमेरिकन अभियंता WillisCarrier यांनी आधुनिक एअर कंडिशनिंगचा सिस्टीमचा वापर केला आणि त्यामुळे बर्फाच्या थंड पाण्याच्या कॉइल्सवरून हवा फुंकून ती थंड करण्याची प्रणाली विकसित झाली. पाच. अलेक्झांडर स्टीवर्टचे थर्मोटँक. स्कॉटलँडचे अलेक्झांडर स्टीवर्ट यांनी अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये थर्मोटँक नावाचे उपकरण तयार केले, जे जहाजामध्ये तापमान नियंत्रित करण्यासाठी वापरले जात होते. हे उपकरण एअर कंडिशनिंगच्या सुरुवातीच्या प्रणालीमध्ये एक मानले जाते. मित्रांनो, कूलरचा इतिहासात अनेक शोधकांनी आपले योगदान दिले आहे. प्राचीन काळातील विंड कॅचरपासून ते आधुनिक एअर कंडिशनिंग सिस्टीमपर्यंतचा प्रवास हा खूपच रोचक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच आगळी वेगळी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.